सत्रह अठारह पीपल है जो नए हैं. यस, गॉट it करना है सभी लोग. Yes Shivanand sir, thank you. रुकना है और आपका माइक अनम्यूट करना है. यस, माइक अनम्यूट करायचं शिवानंद सर. आणि प्रथमतः आपलं खूप खूप अभिनंदन. खूप जबरदस्त नए साल नई शुरुआत और जबरदस्त ऐसा एक्सरसाइज सभी को गाइड किया आपने और पावरफुल एनर्जी के साथ आपका टी शर्ट हमने लाइव पसीनों से बिकता हुआ देखा है. तो इसका राज भी हमें जानकारी लेना है, क्योंकि ये कैसा हो सकता है, ये कैसा पॉसिबल है, ये कैसा आप करते हैं. तो यस, आपका नाम बताइए, पहले परिचय दीजिए इस पूरे फैमिली को.
Good morning all of you.
Good morning, good morning.
पहिल्यांदा सर्व पाडोशांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यस.
माझं नाव शिवानंद बोरगल्ली, गडहिंग्लज तालुका, जिल्हा कोल्हापूर इथून आहे. मी बाय ग्राउंड एक शेतकरी आणि दूध व्यावसायिक पण आहे आणि माझे ग्रेट कोच कृष्णा सर आणि गोविंद सर आहेत. आणि मी ह्या आरोग्य फॅमिलीला जोडून जवळजवळ तीस महिने पूर्ण झालेले आहेत. आणि ह्या आरोग्य फॅमिलीचं जोडण्याचं मुख्य उद्देश कारण माझं वाढलेलं वजन. त्या आरोग्य फॅमिलीला जोडण्याच्या अगोदर माझं वजन होतं शहाण्णव किलो आणि शहाण्णव किलो झाल्यावर दररोज वॉकिंग करणं, लिंबू पाणी, मध पाणी भरपूर केलं. चालायला दम लागणार, धाप लागणार, बॅक पेनचा त्रास, शुगर बीपीचा त्रास, सगळं आक्याच्या बाहेर गेलं. कुठं बसतो तिथं झोप लागणार. एवढं सगळं करत करत मी आयुष्याला कंटाळा होतो. कसं जगायचं, काय करायचं, काय समजेना झालं होतं. आणि एक दिवस माझे ग्रेट कोच कृष्णा सर आणि गोविंद सरांच्या फेसबुकच्या माध्यमातून माझी ओळख झाली आणि ह्या आरोग्य फॅमिलीला जोडलो आणि जोडून मी पहिल्या चार महिन्यामध्येच अठ्ठावीस किलो फॅट कमी केलेलं आहे. नियमित वर्कआउट आणि
चार महीन्यामध्ये अट्ठावीस केजी. जरा देख सकते हैं नए लोग, ये विश्वास बैठ रहा है आपको इनका, हो सकता है अट्ठाईस केजी फॅट लॉस. Yes Shivanand sir, ह्या वाढलेल्या वजनामुळे काय काय चॅलेंजेस होते आपल्याला?
वाढलेल्या वजनामुळे मला एवढा त्रास होता की सर, चालताना दम लागणार, बीपी शुगरचं बीपी शुगर पण दोनशे वीस शुगर जवळजवळ तीनशे वीस तीनशे चाळीस पर्यंत गेलं.
ओके.
आणि चालता शंभर मीटर पण चालणं शक्य नव्हतं मला, कारण काय चालायला लागलं दमला धाप लागणार. मी टू व्हीलरशिवाय पर्याय नव्हतो. टू व्हीलर जाऊन घेऊन जाणार, कुठे गेलं तर टू व्हीलरशिवाय पर्याय नव्हता मला, एवढं धाप लागणार. बसून बोलायला तर मला धाप लागणार, एवढं माझी एनर्जी लो लो लेवल गेली. आणि ह्या आरोग्य फॅमिलीला जोडल्यावर माझं आयुष्य बदललं, माझं जीवन बदलून गेलं सर. आणि पहिल्या चार महिन्या
यस, म्हणजे एवढा सारा त्रास घेऊन कधीपासून असं जीवन जगत होता शिवानंद?
जवळजवळ पाच सहा वर्ष मी माझं वजन सुरुवातीला माझं सत्तर सत्तर बहात्तर होतं आणि पाच वर्ष पाठीमागं, आणि दररोज नेहमी नियमित चुकीच्या आहारच्या खाणं पिणं आणि कामाच्या व्यस्तमुळे मला वेळ मिळत नव्हता. अवेळी जेवण, अवेळी नाश्ता करणं, बाहेरचं जेवण, हे सगळं करत करत दरवर्षी कसं कसं पाच सहा किलो पाच सहा किलो वेट वाढत गेलं. चार पाच वर्षामध्ये बघता बघता शहाण्णव किलोवर गेलं. आणि गेल्यावर एवढा त्रास वा होत गेला होता होता की काय जगू जगतोय की नाही जगतोय की नाही असं माझ्या मनात शंका निर्माण होत होतं. आणि शंभर मीटर चालवलं तर मला पायाला सूज येणार. सूज झाल्यावर मग दवाखान्याला दाखवले की जवळजवळ चाळीस पंचेचाळीस हजार रुपये दवाखान्यात दाखवलं तर पण काय उपयोग झाला नाही. दवाखान्यात दाखवले तरी डॉक्टरांनी म्हटले पुढं जा, चाळीस पंचाळीस खर्च झाल्यावर डॉक्टर म्हटले पुढं जा, पुढच्या ट्रीटमेंटसाठी लिहून दिलं. आणि मला वाटायला लागलं आपल्या शरीराला काहीतरी रोग घडला आहे आणि मी जगतोय की नाही. एवढं पंचवीस हजार रुपये खर्च केला तरी पायाचा सूज कमी होईना झाला. आणि एवढं टेन्शनमध्ये होतो की नवीन घर बांधलं तर आणि हे सगळं तिकडं तिकडं जर देणं घेणं होतं तरी पण मला एवढं टेन्शन वा वाढत होतं, डोक्यात टेन्शन येत होतं. कारण काय माझ्या शरीराला काहीतरी झालंय, काहीतरी झालं तर पुढचं कसं काय, एवढं टेन्शनमध्ये होतो. आणि असं बसत मोबाईल बघत बघत बसलो होतो. फेसबुकच्या माध्यमातून माझी कृष्णा सरांची ओळख झाली आणि दुसऱ्या दिवशीच मी लगेच वर्कआउट जॉईन केलं. जॉईन करून संतुलित आहार मागून घेतला आणि दोन टाइम सकस संतुलित आहार आणि वीस वीस टक्के वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के सकस संतुलित आहार घेऊन कोचच्या गाड्यांच्या खाली मी अठ्ठावीस किलो फॅट लॉस केलं.
येस, खूप सुंदर, अमेझिंग, अनबिलेबल ट्रान्सफॉर्मेशन. चार महिन्यामध्ये अठ्ठावीस किलोचा फॅट लॉस केलाय शिवानंद सरांनी. खूप साऱ्या डिसऑर्डर घेऊन आले होते, बीपी, शुगर याच्यासारखे, त्याचबरोबर अं, खूप सारा पेन त्यांच्या शरीराला होता, आळस होता, थकवा येत होता, चालणं तरी त्यांना शक्य नव्हतं. आणि आज पाहिलं असेल तर पॉवरफुल वर्कआउट जवळपास एक तास नॉन स्टॉप विदाउट स्पॉटलाइट एकट्याने आणि पूर्णपणे शरीरातून घामाने टी शर्ट भिजलेला आपण पाहतोय. कारण की जोपर्यंत तुम्हा शरीरातून घाम निघत नाही तोपर्यंत तुमचे कॅलरी बर्न होणार नाहीत आणि कॅलरी बर्न नाही झाल्या तर तुमचं फॅट लॉस होणार नाही. परंतु कॅलरी बर्न झाल्यानंतर सुद्धा त्या शरीराला खूप सारी एनर्जी देणं गरजेचं असतं, जे आहाराच्या माध्यमातून. कारण की एवढा सारा वर्कआउट केल्यानंतर जर आपल्या शरीराला योग्य असं आहार नाही दिला तर आपलं शरीर दुसऱ्या दिवशी आपल्याला साथ देणार नाही. एक दिवस देईल परंतु दुसऱ्या दिवशी देणार नाही. आणि त्यांनी तेच केलं, दररोज शरीराला योग्य असा सकस संतुलित आहार दिला आणि स्वतःच्या शरीरामधून अमॅझिंग असं अठ्ठावीस किलो फॅट लॉस केलं. ते कसं केलं त्यांच्या फोटोच्या माध्यमातून पाहूया आपण. कसे दिसत होते शिवानंद सर सुरुवातीला या गोल्डन स्टार परिवारासोबत जोडण्यापूर्वी आणि आज आपल्या समोर लाईव्ह तर आहेत. काय वाटतं शिवानंद सर हा जुना फोटो पाहिल्यानंतर?
<laughs> पाठीमागे बॅक जायचं नको वाटतं मला.
नको वाटतंय पुन्हा पाठीमागे तिकडे.
होय होय, आता जाणार पण नाही, एवढं फिट केले बॉडी.
येस,
मलाच वाटत नाही की मी आज वीस बावीस वर्षासारखा एज एजमध्ये गेलो असं वाटतं.
पाहू शकतो, कारण की एक शेतकरी बॅकग्राऊंडचे आहेत, एक दूध व्यावसायिक आहेत, एक उत्तम शेतकरी आहेत आणि त्यांना खूप सारे शेतकरी आहेत. परंतु जर त्यांच्या शरीराची शरीरयष्टी पाहिली तर पोटाचा भला मोठा नगारा वाढला होता आणि निळा शर्ट जर पाहिला तुम्ही तर त्या शर्टच्या गुंड्या कदाचित तुटतील अशी परिस्थिती झाली होती. आणि आज एकदम प्रॉपर फिटनेस मध्ये शर्टिंग करून फिरू शकतात अशा पद्धतीने फिटनेस एकदम प्रॉपर फिटनेस लेवल मेंटेन केली. आणि ह्या सर्व बदलाचं राज त्यांनी सांगितलं, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, वीस टक्के व्यायाम आणि कोचचे योग्य मार्गदर्शन. तर हा बदल
जगात आहार मी आता सध्या तीन टाइम घेतो सर. एक टाइम
क्या बात आहे. असं का वाटलं बरं शिवानंद सर की आपल्याला हा सकस संतुलित आहार तीन टाइम घेतला पाहिजे?
तीन टाइम काय घेतला पाहिजे ह्याचा राज, जर माझं मी आयडल वेटला आल्यावर मला वाटायला लागलं आपण काहीतरी शरीरामध्ये चेंज झाला पाहिजे. शरीरामध्ये आपण आता आता लो माझं वय आता जवळजवळ चाळीस चाळीसच्या पुढे आहे आता. आणि माझं वय मी ज्यावेळी वीस बावीस होतो त्यावेळी पण एवढा फिटनेस नव्हता माझा, तरी पण त्यावेळी पण जरा आपलं पोट होतंच. आणि मी बाहेरच्या लोकांनी माझं लोक म्हणायला लागले मला एकदम वेट एकदम अठ्ठावीस किलो कमी झाल्यावर मला लोक म्हणायला लागले तुला काहीतरी आजार झाला आणि काहीतरी घडलंय, आणि ते मला टेन्शन वाढलं. मग काय काय केलं आता बॉडी जर चेंज म्हणजे बॉडीमध्ये चेंज करायचं, फिटनेस करायचं आणि ट्वेंटी फोर रिबिल्ट घ्यायला लागलो. रिबिल्ट घेऊन हार्ड वर्कआउट करून आता बॉडी जबरदस्त बनवली आहे. आता वीस बावीस वर्षामध्ये पण एवढं माझं फिटनेस होता, आता एवढं फिटनेस आहे.
येस, क्या बात आहे, बहुत बढिया. म्हणजे फॅट लॉस केल्यानंतर ज्याला मसल बिल्डअप करणं म्हणतो तर ते प्रोग्राम ते करतायत, त्यामुळे ते तीन टाइम घेतायत. तर नक्कीच खूप खूप अभिनंदन. म्हणजे जे जिमला जाऊन शरीरयष्टी बनवली जाते त्याच्यापेक्षा बेटर शरीरयष्टी त्यांनी इथं व्यायाम आपला गोल्डन स्टार परिवाराच्या माध्यमातून आणि जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराचा वापर करून केलाय. तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की शिवानंद सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्ती प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Shivanand sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि आज नवीन वर्षाची सर्वांना जबरदस्त अशी घामाची आंघोळ घातली, त्याबद्दल आपलं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
Thank you thank you sir, thank you. सिस्टमला पण धन्यवाद देऊन मला नवीन वर्षासाठी वर्कआउटसाठी संधी दिली. Thank you thank you.